ठरलं तर मग या मालिकेतील सगळेच कलाकार हे प्रेक्षकांचे लाडके आहेत आणि प्रेक्षकांना त्या कलाकारांच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यात नेहमीच उत्सुकता असते. तर आता star pravahने कलाकारांचे असेच काही फनी व्हिडिओज आज मैत्री दिनाच्या निमित्ताने शेअर केले आहेत. तर बघा कलाकारांचे हे videos.
Blue,
Black, red, white आहे.
white,
अं, भेंडी.
दही आणि डोकं खाणं. हम्म.
कर्जत.
चालू शकेल. डोंबिवली.
बापरे,
खूप आहेत असे, असं कसं सांगणार?
तू तुझं सांग, मी माझं सांगतो.
हा, मला असे खूप आवडतात. आता एक नाही असं सांगता येणार, खूप आहेत.
कहो ना प्यार है.
हा, मला पण आवडतो.
इंडियन.
इंडियन.
हिचा आवडता मेकअप ब्रँड
अमितचा क्रायलॉन.
मॅकरी, मॅक.
हा, नाही, तू माझा मी तुझा सांगायचंय. हे अजिबात माहित नाही येईला.
मोरपंखी.
पांढरा,
तू सांग आता.
काळा,
रॅड.
Red, okay.
कांदा लसूण ज्याच्यात नाहीये व्हेज ते सगळं.
आणि काळा मसाले भात.
हा, खरंय. खाण्याबद्दल बरोबर माहिती आहे आपल्याला.
हा.
ही ही कर्जत.
की तळ्याच्या ठिकाणी जाते, डॅम्स, वॉटरफॉल्स अशा ठिकाणी तिला जायला आवडत असं.
आवडत जायला, पण मला पाण्याचा फोबिया आहे म्हणून मी पाण्यात नाही जात.
हा, बाजूला बसून बघते पाणी कसं आहे.
हो, काठाला.
ए
अ,
लदीज
हो हो, आमच्या दोघींच आहे.
the dictator, the dictator.
dictator.
दिशाचा ना एनिथिंग लाईक लूज लूज असं असं फ्लोई ड्रेसेस, पॅन्ट्स असं आवडतं तिला.
करेक्ट. पूर्ण अंग झाकेल असे कपडे आवडतात. <laughs> बरेच आहे. तिला मॅक खूप आवडतो, त्यानंतर बॉबी ब्राऊन आवडतं, त्यानंतर अ, अ, हा, खूप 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 मेकअपची शौक आहे.
There's a list actually.
आणि मला मला सांग जुई, <laughs> मला मुळात मेकअपच नाही आवडत, तिला माहिती आहे.
Kryolan. हा, तिला मेकअपच नाही आवडत. ती नॅचरली अशी खूप सुंदर आहे, त्यामुळे मेकअप नाही.
Thank you bestie.